नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. जेमतेम पाच सहा महिने होत आहेत, वीस जानेवारीला डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची सूत्र हातामध्ये घेतली, त्यावेळचं चित्र कसं आशादायक होतं आणि आज पूर्णपणे ज्याला म्हणतो आपण दुसरं टोक गाठलेलं आहे, दुसरा ध्रुव तुम्हाला दिसतो आहे. आणि ही सगळी जी घसरण आहे ती डोनाल्ड ट्रम्प यांची कशी झाली हा प्रश्न कोणालाही पडेल. जर तुम्ही अमेरिकेमध्ये राहत असाल तर दैनंदिन व्यवहारामधून तुम्हाला या गोष्टी जाणवल्या असतील, अमेरिकेच्या बाहेर असाल तर मात्र काही बातम्या ज्या आहेत त्याच्यामुळे तुमचं चित्त आकर्षित झालं असेल. पण एकंदरीतच अगदी प्रचार जेव्हा सुरू होता तेव्हा सुद्धा हा मुद्दा बराच चर्चेला गेलेला होता की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा बायडेन होते प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून, तेव्हा त्यांचंही वय असंच पुढे सरकलेलं आणि बायडेन यांची प्रकृती ठीक नाही हे वारंवार जाणवत असायचं. ट्रम्प यांच्या बाबतीमध्ये त्यांचंही वय अठ्ठ्याहत्तर, म्हणजे ते जेव्हा अध्यक्षीय कारकीर्द पुरी करतील तेव्हा ते ब्याऐंशी वर्षाचे होतील. अमेरिकेसारख्या देशामध्ये तरुणपणी अशी पदं मिळावीत अशी एक इच्छा असते लोकांची की तरुण माणूस जर का तिकडे असेल तर त्याला काहीतरी करायला वाव. आपलं भारतीय लोकांचं थोडं थिंकिंग वेगळं असतं, आपल्याला थोडा वयस्कर माणूस असतो, पोक्तपणा आलेला आणि अशा पद्धतीचा माणूस जर का सत्तेपर्यंत गेला तर तो सगळ्यांना समन्वयाने घेऊन पुढे जाऊ शकेल. एक कुटुंब प्रमुख अशी जी आपल्या मनामध्ये एक प्रतिमा असते त्याच्याप्रमाणे आपल्याला नेता जो आहे तो थोडासा ह्याच्याकडे झुकलेला सुद्धा आपल्याला चालतो. पण अमेरिकेमध्ये तेवढंच लोकांना अर्थात दुसरा पर्याय नसल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना निवडण्यात आलं आणि त्यांनी एक चांगली गोष्ट केलेली होती ती म्हणजे आपले साथीदार म्हणून जे डी व्हॅन्स यांची निवड केली होती आणि ते अतिशय तरुण असे नेते दिसून आले. अशी एक अपेक्षा होती की ते विवेक रामस्वामींना कदाचित बोलवतील, परंतु तसं झालं नाही. हरकत नाही, त्यांनी जे डी व्हॅन्सना घेतला आणि तो एक तरुण नेता आपल्या सोबत व्हाईस प्रेसिडेंट म्हणून त्यांनी निवडला. अमेरिकेमध्ये असं मानलं जातं की जेव्हा राष्ट्राध्यक्ष आपली आपल्या सोबत एक उपराष्ट्रपती निवडतात, उपराष्ट्राध्यक्ष निवडतात, तेव्हा तो सुद्धा तेवढाच सक्षम असावा लागतो. कुठच्याही क्षणी राष्ट्राध्यक्ष कोसळले, कोसळून पडले, त्यांच्या विरोधामध्ये काही झालं तर देशाची सूत्र ही त्यांच्या घटनेनुसार उपराष्ट्राध्यक्षाच्या हातात जातात आणि असा जो नेता आहे तो सुद्धा तेवढाच परिपक्व आहे, देश चालवायला समर्थ आहे, खंबीर आहे.
देशाचा तो सीएनसी असतो, म्हणजे कमांडर इन चीफ असतो, सैन्याचा प्रमुख असतो. हे पद जे आहे ते त्याला भूषवता यावं अशा योग्यतेचा माणूस हा उपराष्ट्राध्यक्ष पदासाठी सुचवला गेला आहे का नाही ह्याच्यावरती भर दिला जात असतो. म्हणजे जसं बायडेन यांनी आपल्यासोबत कमला हॅरिस यांना घेतलं, पुढे उपराष्ट्राध्यक्ष म्हणून पद भूषवलेल्या हॅरिस ह्याच स्वतः उमेदवार म्हणून त्यांची घोषणा झालेली होती. तेव्हा अशा प्रकारे एक तिथे परंपरा आहे. आपले जे क्लिंटन यांच्यासोबत अल गोर होते आणि अल गोर त्यांचे जे उपराष्ट्राध्यक्ष होते त्यांनी सुद्धा पुढे निवडणूक लढवलेली होती. अर्थात जॉर्ज बुश यांनी त्यांचा पराभव केला दोन हजार साली आणि ते सत्तारूढ झालेले होते. तर ही एक अशी परंपरा आहे. तेव्हा ट्रम्प यांचं वाढतं वय बघता जेडी व्हॅन्स यांची सोबत जी आहे ती त्यांना अतिशय उत्तम होईल असं अर्थात मतदारांनी दिलेला कौल आहे. तुम्ही जर का बघाल तर डोनाल्ड ट्रम्प आणि जेडी व्हॅन्स हे गेल्या पाच ते सहा महिन्यामध्ये ट्रम्प यांनी वेगवेगळ्या पद्धतीची टोकं गाठायचा प्रयत्न केलेला आहे. कधी ते उत्तर ध्रुवावर असतात, कधी ते दक्षिण ध्रुवावरती असतात, परंतु जेडी व्हॅन्स यांनी त्यांच्या धोरणांच्या सोबत राहण्याचं पसंत केलं. ट्रम्प यांच्या धोरणाची त्यांनी चांगल्या प्रकारे त्याचं समर्थन करण्याचा प्रयत्न केलेला तुम्हाला दिसेल. तर दोन प्रश्न उद्भवतात की ट्रम्प म्हणजे ज्या पद्धतीने ट्रम्प यांनी भारताला दुखावलं, एक प्रकारे भारतीयांना दुखावलं, मोदींना वैयक्तिकरित्या दुखावलं आणि अजूनही प्रयत्न चालू आहेत ते त्याच्यातून सावरलेले आपल्याला दिसत नाहीयेत. तर हे नेमकं का झालं असावं आणि ह्याच्याबाबतचं माझं म्हणणं आहे ते मी मांडते आणि ह्याच्यानंतर ज्या बातम्या येत आहेत त्याचा उहापोह आपण करूया. एक लक्षात घेऊ आपण की जेव्हा एखादा माणूस हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष म्हणून अ, निवडून येतो, लोक निवडतात, परंतु त्याची जेव्हा नेमणूक आधी होत असते तेव्हा सुद्धा काही गोष्टी, काही घटकांचा विचार केला जातो आणि हा माणूस हा नेमका देशासाठी काय करू इच्छितो हे बघून ते ठरवलं जातं. आणि म्हणून राष्ट्राध्यक्ष पद आणि जगामधलं सर्वात अतिशय सामर्थ्यशाली असं पद जरी असलं तरी देखील त्या पदावरच्या माणसाला सुद्धा he is answerable, he is answerable to something. त्या त्याला सुद्धा काही टास्क दिलेले असतात. ट्रम्प यांना काय टास्क दिलेले होते हे महत्वाचे आहे आणि ट्रम्प यांना दिलेले टास्क जे आहेत ते अर्थव्यवस्था सुधारण्याचे होते. ज्या पद्धतीत अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेची घसरण चालू आहे ती थांबवायची कशी?
ह्याचा प्लॅन सुद्धा तज्ज्ञ मंडळींनी केलेला असतो. त्याच्यामध्ये राष्ट्राध्यक्षांनी काय करायचं असतं, एक तर त्यांनी ते जे तज्ज्ञ ठरवतात त्यानुसार पावलं उचलायची असतात आणि दुसरं ही जी पावलं उचलली जातात ती कधीतरी जनमताला, आपण म्हणतो ना औषध हे कडू असतं, ती तोंडामध्ये कडू चव जी असते ती चव लोकांना सहजासहजी त्याचा त्रास होऊ नये म्हणून जनमत त्या कारवाईच्या मागे उभं करणं हे राष्ट्राध्यक्षाचं काम असतं आणि हे काम डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती सोपवलं गेलेलं होतं. दुसरं काम असं असतं की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा अतिशय सामर्थ्यशाली पद असल्यामुळे संपूर्ण जगामध्ये त्यांचे जे पियर्स आहेत, म्हणजे वेगवेगळ्या देशांमधले राष्ट्राध्यक्ष असतील, पंतप्रधान असतील, त्यांच्या त्यांना सोबत घेऊन हा जो प्लॅन आहे तो प्लॅन प्रत्यक्षात कार्यवाहीत आणणं आणि तो यशस्वी करून दाखवणं हे काम सुद्धा ह्याच माणसावरती सोपवलेलं असतं. ट्रम्प यांच्यावरती जे काम सोपवलं गेलं ते अर्थव्यवस्था सुधारण्याचं आणि त्यानुसार त्यांना जी काही उद्दिष्ट दिली गेलेली होती ती महत्वाची होती. त्याच्यामध्ये सर्व जगाला सोबत आणायचं आपल्या बरोबर असं मी म्हटलं खरं, पण त्याचे दोन अप्रोच असतात. एका अप्रोचमध्ये एखादा जो माणूस असतो तो सर्वानुमते किंवा दुसऱ्या समोरच्याला पटवून त्याला आपल्या सोबत आणण्याचा प्रयत्न करतो. दुसरा एखादा माणूस असतो तो बघ तू हे ऐकलं नाहीस तर हे अमुक होईल, म्हणजे either you are with us or you are against us. हे जे बुश बोलले त्यावेळेला, बुश म्हणजे त्यांचे आर्मिटेज यांनी पाकिस्तानला जो अल्टिमेटम दिला होता निर्वाणीचा दोन हजार एक साली, तसं करणारा माणूस आहे का त्याच्यावरती सगळं जग फिरत असतं. आणि अमेरिकेची परिस्थिती जितकी स्ट्रॉंग असेल तितकं ते जे बुलिंग ज्याला म्हणतो आपण ते बुलिंग यशस्वी होऊ शकतं. असा दडपण आणून लोकांना, म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने फरफटवलेलं आहे युनायटेड किंगडमला ट्रेड अग्रीमेंट करताना, युरोपियन युनियनला फरफटवलं, जपानला फरफटवलं आहे, आता कॅनडाला अजून झालेलं नाहीये परंतु कदाचित कॅनडा सुद्धा फरफटेल त्याच्या मागे, सांगता येत नाही. अशाच पद्धतीने त्यांनी रशिया, चीन आणि भारताला फरफटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्या मागे कदाचित मध्य पूर्वेमध्ये सुद्धा हे चित्र असेल. भारताला भारत हे सॉफ्ट टार्गेट होतं, भारताकडून इतका निकराचा प्रतिरोध होईल ह्याची ट्रम्प यांनी कदाचित कल्पना केली नसेल. आणि हमारी बिल्ली हमसे म्याव असं जे म्हणतात तसं की हे तर काय ही मांजर आहे, हिने म्याव म्याव करावं फक्त, पण मला उलट गुरगुरून दाखवते, ह्याचा प्रचंड संताप ट्रम्प यांना आहे. याचं कारण असं की जोवर भारत बदलत नाही तोपर्यंत त्यांना जे टास्क दिले गेलेले आहेत अर्थव्यवस्था सुधारण्याचे, ते टास्क मार्गी लागण्याचं लक्षण नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा अमेरिकेची व्यवस्था सुधारायची असेल तर भारताच्या सहकार्याची गरज आहे आणि ते सहकार्य मिळवण्यामध्ये ट्रम्प यांनी जो मार्ग स्वीकारला भारताला बुली करण्याचा, हात पिरगळून तुमची मान्यता घेण्याचा, सहमती घेण्याचा, त्याला खरं सहमती म्हणता का नये, तो सगळा मार्ग चुकलेला दिसतोय आपल्याला. कुठेतरी सगळी गणितं पूर्णपणे चुकलेली दिसतात. मोदींसारख्या माणसाबरोबर अशी स्ट्रॅटेजी वापरणं हीच एक मोठी चूक होती. आणि मग आता ट्रम्प एका कचाट्यात सापडलेले तुम्हाला दिसतील आणि ते एक कचाट्यात सापडलेला जो माणूस असतो तो जसा आरडाओरडा करतो तसा आरडाओरडा करताना ट्रम्प आपल्याला दिसतात की जाऊ देत, हे मृतप्राय अर्थव्यवस्था आहे भारताची आणि रशियाची, त्यांना काय एकमेकांकडून खरेदी करायची ती करू देत, मला त्याचं काही सोयर सुतक नाही, I don't care about it, मला त्याची अजिबात पर्वा नाही. असं जे त्यांनी सरते शेवटी जो त्रागा केला तो महत्वाचा त्रागा होता. आणि त्यातून आपल्याला दिसतं की ट्रम्प यांची मनोवस्था ही अतिशय बिकट झालेली आहे, नाजूक झालेली आहे. त्यांना जो टास्क दिला गेला तो टास्क आपल्या हातून पुरा होईल का नाही याची चिंता त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या वागण्यामधून दिसायला लागली. ह्या गोष्टी इथेच थांबलेल्या नाहीयेत. त्याच्या त्याला मागे त्यांचा जो अतिशय जवळचा सहकारी मानला गेला तो इलॉन मस्क त्यांच्यापासून दूर झालाय. त्यांनी जे बिग ब्युटिफुल बिल आणलं आणि त्यातून अनेक प्रकारची करामधून सूट दिली, अनेक नवीन खर्च उभे केले, त्या सगळ्याला इलॉन मस्कचा विरोध होता आणि तो सांगत होता की आपण काटकसर करू, खर्चामध्ये बचत करू असं वचन देऊन सत्तेवरती आलो आणि आता आपणच ही सगळी उधळपट्टी करायची, ह्याला आपण राजरोस मान्यता द्यायची, हे मला पसंत नाही. ही भूमिका इलॉन मस्कने घेतली. ट्रम्प यांनी काही त्याचं म्हणणं मानलं नाही आणि म्हणून इलॉन मस्क बाजूला झालेला आपण बघितला. त्याही वेळेला तुम्हाला दिसेल की अशाच प्रकारचा थैथयाट आज डोनाल्ड ट्रम्प करताना दिसतात, तसा थैथयाट इलॉन मस्कने केलेला आपण बघितला. इलॉन मस्क बाहेर पडले, त्यांच्या हातामध्ये आज ट्विटर सारखं महत्वाचं साधन आहे. उरलेली जी समाज माध्यम आहेत ती सुद्धा ट्रम्प यांच्या सोबत कधीच नव्हती. ती दोन हजार सोळा साली नव्हती आणि वीसच्याही निवडणुकीत नव्हती आणि चोवीसच्याही निवडणुकीत नव्हती. अशा वेळेला इलॉन मस्कनी त्यांची साथ दिलेली होती, परंतु त्या गोष्टी ट्रम्प यांनी पडद्याआड टाकलेल्या आपल्याला दिसतात.
हे असं जेव्हा होत असतं त्यावेळेला ट्रम्प यांना सोबत घेऊन पुढची साडेतीन वर्ष राज्यकारभार करता येईल का हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आज अमेरिकेमध्ये येतो आहे. आणि मग सगळ्यात सोपी गोष्ट काय, तर बिल कशावर फाडायचं, तर त्यांच्या उतार वयावरती फाडायचं. की वयानुसार ट्रम्प यांना आता ही मानसिक तणाव झेपेनासे झालेले दिसतात आणि त्यांच्याकडून हे काम काही धडनीट होताना दिसत नाही. ते ज्या पद्धतीने त्रागा करतायत तो त्रागा सगळा बघता त्यांची मनस्थिती ठीक नाही आणि असा माणूस हा अध्यक्ष पदाची जी कामं आहेत ती कामं करू शकेल का, अशा शंका जाहीरपणे आता विचारायला सुरुवात झालेली आहे. आणि जे अगदी ट्रम्प यांचे जे विरोधक म्हणून आहेत ते तर डिमेन्शिया बद्दल विचार करायला सुरुवात केली की ट्रम्प यांना डिमेन्शिया आहे का. म्हणजे कल्पना करा तुम्ही की आता हे सगळे जे कॉल्स येत आहेत ते डेमोक्रॅट्सच्या बालेकिल्ल्यांमधून येताना तुम्हाला दिसतात. म्हणजे बायडेन यांना डायमेन्शिया डिमेन्शिया होता आणि त्यांची मनस्थिती ठीक नव्हती तेव्हा ऑटो पेन सह्या कोण करत होतं, निर्णय कोण घेत होतं, असे प्रश्न जेव्हा ट्रम्प विचारतात आणि त्याच्या संदर्भाने चौकशी करू म्हणून सांगतात, किंवा बराक ओबामा आणि हिलरी क्लिंटन यांनी एकत्र येऊन जे कारस्थान रचलं आणि ट्रम्प आणि रशिया यांची कसं संगनमत आहे आणि त्या संगनमताने निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करतंय रशिया, हे कुभांड रचलं गेलं, ते कथानक सुद्धा कसं बनावट होतं हे त्याचा छडा लावायचा प्रयत्न आणि ते थेट न्यायालयापर्यंत नेण्याचं जे आव्हान आहे ते ट्रम्प हाती घेणार असं दिसायला लागलंय. म्हणजे कदाचित बराक ओबामा यांच्यावरती पोलीस केस होऊ शकते, त्यांना अटक होऊ शकते, इथपर्यंतच्या बातम्या जेव्हा यायला लागल्या त्यानंतर ट्रम्पचा डिमेन्शिया जो आहे तो वर्तमानपत्रांमधून झळकायला लागला. अचानक त्या ज्या डेमोक्रॅट्सचे जे बालेकिल्ले आहेत त्यांच्या लक्षात आलं की अरे हा माणूस तर आता त्याचं वय झालेलं आहे आणि त्याला काय ते झेपत नाही. तुम्ही बघितले असतील तुम्ही फोटो, जानेवारीचे फोटो ट्रम्पचे आणि आताचे फोटो ह्याच्यात खरोखरच फरक आहे. पण तो त्या पदाचा असह्य भार असतो आणि त्याच्यावरती माणूस दबून जातो, ही गोष्ट खरी आहे. पण अशा माणसाला थेट डिमेन्शियापर्यंत न्यायचं ही महत्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्या मागे जे अंतरकोपी हेतू म्हणतात ना, अंतस्थ हेतू काहीतरी वेगळे आहेत अशी शंका मला यायला लागली. त्याला दुसरं एक त्याला म्हणतो आपण की गोष्टी घडत असतात आणि त्या एकत्र कशा येत असतात बघा. इलॉन मस्क यांनी जानेवारीपासून तुम्ही बघितलं असेल तर युरोपामधले जे लिबरल्स आहेत, लक्षात घ्या, युरोपामधले जे लिबरल्स आहेत त्यांच्यावरती झोड उठवलेली होती ब्रिटनमधले लिबरल्स. आणि इलॉन मस्क सांगत होते नवी पार्टी काढा पाहिजे तर पण कियर स्टार्मरना बदला. हीच त्यांनी भूमिका जर्मनीच्या बाबतीत घेतली होती, तीच भूमिका फ्रान्सच्या बाबतीत घेतली होती. संपूर्ण युरोपामधले लिबरल्स जे आहेत त्यांचा पाडाव करा म्हणून एक कॅम्पेन चालवल्यासारखी इलॉन मस्क हे जानेवारी पासून ट्विटरवरती लिहित होते, वेगवेगळ्या गोष्टींचे हवाला देत होते, तिथले जे इतर राजकीय पुढारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधत होते. ही सगळी बॅकग्राऊंड बघितल्यानंतर इलॉन मस्कची एक भूमिका होती असं आपण म्हणू शकतो. पण आज तेच लिबरल्स युरोपामधले यांनी इलॉन मस्कना पाचारण केलंय. का? कारण ते ट्रम्पच्या विरोधात उभे राहिले. आणि इलॉन मस्कना सुद्धा एक काळ आपण त्यांच्यावरती टीका करत होतो, हा भूतकाळ इलॉन मस्क सुद्धा विसरून गेलेले दिसत आहेत. तेही भेटतायत जाऊन युरोपामधल्या या लिबरल्सना आणि दोघांनी एकत्र येऊन त्यांना सल्ला असा दिलेला आहे की कसंही करा आणि बघा, पण ट्रम्प यांना सत्तेतून बाजूला करा आणि जेडी व्हॅन्सच्या हातामध्ये सूत्र द्या. अशी एक मोहीम चालवली जाते आहे. ती पडद्याआडची मोहीम आहे आणि तिचं मूर्त स्वरूप जे आज तुम्हाला तिथल्या समाज माध्यमांमध्ये दिसेल आणि प्रिंट मीडियामध्ये सुद्धा दिसेल, इतर माध्यमांमधून दिसेल, मेनस्ट्रीम मधून दिसेल, त्याची लाईन एकच आहे. ट्रम्पला डिमेन्शिया आहे, त्यांना पदाचा भार सहन होत नाहीये, सबब त्यांना पदापासून बाजूला करा. कोणालाही पटणारी गोष्ट आहे, अठ्याहत्तराव्या वर्षी माणूस हे करू शकत, साडेतीन वर्ष अशी आपल्याला काढता येणार नाही. अशी ज्यांना ज्यांना खात्री आहे त्यांना आता त्यांना दूर करायची घाई लागलेली आहे आणि जेडी व्हॅन्स यांच्या हातामध्ये सूत्र कशी जातील ह्याच्यासाठी ते पावलं उचलत आहेत. जसं मोदींना इथून सत्तेतून काढण्यासाठी चार जे फोर्सेस असतात ते एकमेकांचे हात धरतात आणि सहकार्य करतात, तशीच अवस्था ट्रम्पच्या विरोधामध्ये ही मोहीम चालवणाऱ्यांची आहे. दुर्दैव हेच आहे की ट्रम्प यांनी आपल्या सोबत कोणालाही ठेवलेलं नाही, सगळ्यांना अशा प्रकारे दुखवून ठेवलेलं आहे की कोणीही त्यांच्या मदतीला आज येऊ शकेल अशी परिस्थिती दिसत नाही. त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये सुद्धा आज त्यांचे सहकारी म्हणून जे काम करतायत त्यांना सुद्धा कदाचित ट्रम्प नको असतील. ते तोंडावर सांगताना सांगतायत, कारण जे टास्क ट्रम्पना दिलेले आहेत तेच टास्क त्या सहकाऱ्यांना सुद्धा दिलेत. मग त्यांचे परराष्ट्र सचिव असतील, त्यांचे वित्त सचिव असतील, त्यांचे कॉमर्स सचिव असतील किंवा इतर लोक असतील, ह्या सगळ्यांना एकत्र येऊन ते सगळं काम करायचं आहे. आणि त्याच्यात सर्वात मोठा अडथळा ट्रम्पचा आहे असं जर का त्या सहकाऱ्यांनी सांगितलं तर ट्रम्पना निवडून आणायच्या मागे ज्या मोठ्या शक्ती होत्या, ज्यांनी पैशाचं पाठबळ उभं केलेलं होतं, त्या सर्व शक्ती एकत्र येऊन ट्रम्प यांना बाजूला करू शकतात, कारण तो त्यांच्या मार्गातला काटा आहे हे लक्षात ठेवा. मी जेव्हा वारंवार मी म्हटलं की मोदींशी जो संघर्ष चाललेला आहे ट्रम्पचा, तो संघर्ष हा थोडासा ज्याला म्हणतो पेंटॅगॉन त्यांच्या बरोबर नाही, तुमच्या तपास यंत्रणा त्यांच्या बरोबर नाही आहे ट्रम्पच्या बरोबर. ट्रम्पच्या बरोबर कदाचित परराष्ट्र खात्यामधली काही लिबरल मंडळी आहेत आणि तिथले एनजीओ आहेत, तिथले थिंक टँक्स आहेत. त्या थिंक टँक मधून हे सगळे भारत विरोधी वक्तव्य ही बाहेर येत आहेत, पण ट्रम्प हे त्यांना फ्युअल पुरवत आहेत, म्हणजे खाद्य पुरवत आहेत. ही परिस्थिती बरोबर नव्हती, ती त्यांनी कंट्रोल. आता अनेक चुका झालेल्या आहेत, ह्या छोट्या मोठ्या चुका एकत्र केल्या तर ते मोठं होतं. आणि तुम्ही तुमच्या हाताने अशा प्रकारे डिमेन्शिया ओढवून घेताय. अर्थात अमेरिकेसारख्या देशामध्ये डिमेन्शिया प्रूव्ह करावा लागेल, कुठल्या तरी डॉक्टरला येऊन सांगावं लागेल की ट्रम्प यांना डिमेन्शिया आहे. हा एक मार्ग झाला, किंवा दुसरा मार्ग हा आहे की ट्रम्प यांना पटवून ठीक आहे, तुमचे जे काही चार इंटरेस्ट आहेत ते इंटरेस्ट आम्ही राखू, पण तुम्ही सत्तेतून बाजूला व्हा. हे जर का त्यांना कोणी पटवू शकलं तर या गोष्टी होतील. त्यांना जर का पटलं नाही तर त्यांच्यावरती काय प्रकारचं दडपण येईल हे आज तुम्ही आणि मी सांगू शकत नाही. असं म्हणतात की ते नेत्यांना जाऊन भेटले ट्रम्पना आणि त्याच्यानंतर एप्स्टीन फाईलला कुलूप लावलं गेलं. अशा काही फाईल्सच नव्हत्या ज्या काही आमच्या हातामध्ये आहेत त्या विश्वासार्ह नाहीत, त्या कुकटप आहेत, त्यांच्यामध्ये फेरफार केले गेलेले आहेत, तेव्हा त्या ओरिजिनल नाहीत, बनावट आहे असं सांगून त्या प्रकरणावरती पडदा टाकला गेला. अशी किती प्रकरणं आणि कुठे आहेत आपल्याला माहिती नाही. तेव्हा ट्रम्प यांच्यावर दडपण येणारच नाही अशी कोणी खात्री देऊ शकत नाही, हमी देऊ शकत नाही. म्हणून ही जी हकालपट्टीची सुरुवात आहे किंवा नवी जी सुरुवातीची पावलं तुम्हाला हळूहळू इथे तिथे दिसायला लागतायत, ती हकाटी उठताना तुम्हाला दिसते आहे. त्याचं पर्यवसान किती लवकर ट्रम्प यांची प्रत्यक्ष हकालपट्टी करण्यात होईल हे बघण्याची गोष्ट आहे. हकालपट्टी म्हणजे अगदी इम्पीचमेंट होईल असं मी म्हणत नाहीये, परंतु त्यांना पदभारामधून बाजूला करणं, त्यांनी स्वतःहून बाजूला होणं आणि सूत्र जेडी व्हॅन्सच्या हातात देणं ही गोष्ट I don't rule out today, I don't rule out today. कारण त्यांनी स्वतःच स्वतःला अशा एका कात्रीत सापडलेले आहेत, कोंडीत सापडलेले आहेत की त्याला तोड नाही. अर्थव्यवस्थेबद्दल त्यांना काय सांगितलं गेलेलं होतं, काय चालू आहे आणि त्याच्यातून साध्य काय करायचंय हे जर का तुम्हाला कळलं तर there is method in madness, there is method in Trump's madness हे तुम्हालाही पटेल. त्याच्यासाठी माझे व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे कदाचित किचकट असणार आहेत ह्याच्यानंतरचे अर्थव्यवस्थेवरचे, पण तुम्ही ते जरूर बघावेत अशी मी शिफारस करते. तुम्हाला ते आवडतील अशी आशा करते. थोडेसे किचकट असल्यामुळे समजून घ्यायला कदाचित कठीण येतील. मी जितकं जमेल तेवढं ते सोपं करायचा प्रयत्न करीन. हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत तुमच्यासाठी, त्याचा मला खूप मोठा वापर होतो, फायदा होतो आणि म्हणून ही विनंती, तुमचं सहकार्य. धन्यवाद.